आता जवळजवळ दहा बारा वर्ष झाले, हे कशी जाग आली ते मला माहीत नाही. अचानक झोपेतून जागा झाल्यासारखं. तुमच्यासारख्या पक्षाने पार्ट्यांच्या धोतामध्ये वाटेल ते बोलायचं आणि वाटेल ते वागायचं असं नाही आहे. <laughs> माझ्यासमोर प्रश्न तोच आहे की एवढ्या वर्षानंतर कशी जाग आली ते मला कळलं नाही. हा, त्यांचे मी काही मंत्री घरी पाठवले पूर्वी, पण ते बारा वर्षापूर्वी. बारा वर्षानंतर आता जाग आली, एक तप गेलं झोपेचं आणि बारा वर्षानंतर बोलायला लागलं. ते शरद पवाराचं नातलं का ना पद्मासिंह पाटील, तर त्यांना मी ज्याला त्यांचे पुरावे काढले ते राग येणार. मग ते समाजाच्या हितासाठी न काढणं हा दोष आहे. त्यांचे आरोप, त्याचे जे चुकीचे कृत्य बाहेर न काढणं आपला दोष आहे. म्हणून जिथे जिथे मला दिसलं तिथे तिथे मी बोलत गेलो. पण हे आज अचानक कसं जाग आले मला माहीत नाही. प्रत्येक पक्षाने पार्टीमध्ये समविचारी लोक असतात, तसे अवॉर्ड आणि हे हे समविचारी लोक आहेत, त्यांना दुसरं दिसतच नाही. अंधारी डोळ्यावर आल्यासारखं ते एकच असं त्यांची सवय झालेली आहे. त्याचा आपण विचार करायचा नाही, आपण सत्याच्या मार्गाने चालत राहायचं. अरे मी जर हवेत बोललो असतो तर तो या शरद पवाराचे चार मंत्री घरी गेले नसते ना. घरी आपोआप गेलं काय? मी आंदोलनं केले म्हणून तर घरी गेले. अनेक मंत्री, अनेक पक्षाचे लोक मी घरी पाठवले फक्त समाज आणि देशासाठी.
बघा, दोन हजार चौदा पूर्वी अण्णा हजारे साहेबांना आपण अनेक वेळा आंदोलन करताना बघितलं. काँग्रेसचा काळ असताना छोटं टूक वाजलं तरी ते आंदोलन करायचे. चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. लोकांची सगळ्यांची अपेक्षा होती की दोन हजार चौदा नंतर ज्या पद्धतीने भाजप सरकार चालू आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा झाला, ॲम्ब्युलन्सचा घोटाळा झाला, शेतकरी हवादिल आहे, बेरोजगार युवाचा टक्केवारी तिथं वाढत चाललेली आहे, मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार, महाराष्ट्रामध्ये अत्याचार चालू आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांची अपेक्षा होती ते कुठेतरी आंदोलन करतील, उपोषणाला बसतील, विरोध करतील, पण गेल्या दहा वर्षामध्ये त्यांचा एक शब्द तिथं आपण ऐकला नाही. मग एका बाजूला ते स्वतःला नवीन काळचे गांधीजी समजतात, मग असंच म्हणावं लागेल ना की ते कुठेतरी जेव्हा भाजप तिथं सत्तेत असतं तेव्हा ते सोयीचं आंदोलन करतात, मग मुखवटाच घातला असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल. ही गोष्ट सामान्य लोकांना आवडलेली नाही, एवढंच त्या ठिकाणी आम्ही सर्वजण म्हणलो आहोत.